सर्वांना जय एकविरा. तर आज मी बनवला आहे उपमा. माझ्या मुलाला टिफिन द्यायला मी बनवलेला. तिथे एक मोठी वाटी मी घेतले रवा. तर रवा आता भुजून घेऊ आपण अशा प्रकारे. मस्त भुजून घ्यायचं आहे. त्यांना काही आपण घरातले बनवतो ते त्यांना खायला आवडत नाही, त्यांना बाहेरचं खायला लागतं. पण असं काहीतरी आपण वेगळा बनवला ना तर त्यांना आवडला जातं. म्हणून आपण आता उपम्यामध्ये पण जरा टेस्ट चेंज करतोय. ते इथे मी आता रवा तर भुजून झाले, तर तेल घेतला. सिम्पलच रेसिपी आहे, पण खायला खूप छान लागतं आणि मुलांना पण खूप आवडतं. तर आता इथे बघू शकता, जर तुमच्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या सगळे तुम्हाला चॉप करून घ्यायच्या आहेत, ज्या टाकण्यासारख्या आहेत त्या. तर इथे मी आता कांदा टाकला, चांगला शिजून घ्यायचा, कढीपत्ता घातला. त्यानंतर त्यात जिरा, राई ते सुद्धा घालते. त्यानंतर आता मी यात घालणार आहे मिरच्या पण दोन बारीक कापून घेतलेल्या आहेत मी, हिरव्या दोनच घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता यात टाकते शिमला मिरची, एकदम बारीक कापलेली आहे. त्यानंतर गाजर आणि मक्याचे दाणे, त्याच्यानंतर वाटाणा. तर या भाज्या आपण जर अशा मुलांना खायला दिल्या तर खातील का? नाही. तर असं काहीतरी बनवलं तर ती खातात. म्हणून आता यात टाकलं दोन मिरच्या आणि चांगलं आता मिक्स करून घेते. तेलावर शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर तुम्ही इथं बघू शकता, इथे भाज्या पण मस्त शिजलेल्या आहेत. अजून यांना आपल्याला शिजवायचं आहे मिक्स करून. तर भाज्या तर पूर्ण शिजून झालेल्या आहेत. मिक्स करून घ्या मस्त परत. त्यानंतर आता यात टाकते रवा. जर तुमच्या घरात माणसं कमी जास्त असतील तर तुम्ही रवा पण ज्या प्रमाणात घेऊ शकता. ते इथे आता मी मिक्स करून घेते छान. त्यानंतर आता त्यात टाकते चवीनुसार मीठ. खूप सिम्पल रेसिपी आहे आणि खायला खूप छान लागते. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, ती ऑप्शनल आहे. मला तर गरज नाही वाटली टाकण्याची म्हणून मी टाकली नाही. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता थोडं थोडं करून आपण पाणी घालतोय, कारण की एकदम पण गिल्ला उपमा चांगला नाही लागत. म्हणजे जसं पाणी पाहिजे तसं आपण टाकून घेऊ. तर आता इथे मी एक ग्लास तर टाकला आहे, त्याच्यानंतर मी अर्धा ग्लास अजून टाकला.
मिक्स करून घेते मस्त आणि झाकण देऊन आता शिजायला ठेवते. एकदम शेगडी स्लो करून शिजत ठेवता. बघू शकता तुम्ही आता इथं मस्त असा रवा बऱ्यापैकी झाले, पण अजून शिजला नाही, एकदम फुटला नाही आहे रवा. म्हणून आता यात मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकता. जेमतेम मला लागले 2 ग्लास पाणी इथे उपमा बनवायला आणि गरमच पाणी वापर केलेला आहे 2 ग्लास पाण्याचा. तुम्ही बघू शकता मस्त असं घट्ट झालेला आहे, पण आता अजून आपल्याला शिजवायचं आहे, पाणी घातलं आहे तर 1-2 मिनटं फक्त शिजवू आपण, याला जास्त नाही. रवा पण एकदम फुटला जाईल मस्त. तुम्ही बघू शकता इथे रवा उपमा इथे एकदम रेडी झालेला आहे आणि एकदम सुटसुटीत आहे, असं चिकट नाही झाला. जसं थंड होईल तर अजून सुटसुटीत होईल. तर आता इथे शेगडी मी करते बंद. उपमा खाण्यासाठी तर एकदम रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला माझ्या व्हिडिओ कशा वाटतात. बघायला पण खूप छान रंगबिरंगी वाटतो, खायला पण खूप छान लागतो. मुलांना अशाच गोष्टी खूप आवडतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. तुम्ही पण ट्राय करा.